हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असते. तर कधी आता सध्या माझं रुटीनच बसत नाही आहे. म्हणजे काय आहे, घरामध्ये खूप कामं असतात, काही अजून कंपनीची कामं असतात, जिथं मी काम करते तिथं पण ते पण काम असतं, घरातलं पण काम असतं, डब्यांचं पण काम असतं. आणि अजून आम्ही जो व्यवसाय करतो घरगुती कुक्कुटपालन, जिथं आमच्याकडं जवळजवळ 70-80 कोंबड्या आहेत, त्यांचं पण बघावं लागतं. अशी सगळी जबाबदारी माझ्यावर आहे आणि याच्यातून मला वेळ काढणं आता होत नाही. आणि त्याच्यामध्येच माझ्या मुलाचं पण आज हे वर्ष आहे शेवटचं 10वीचं, तर त्याच्याकडंसुद्धा लक्ष द्यावं लागतं. त्यालासुद्धा प्रोजेक्टमध्ये त्याचे पण प्रोजेक्ट असतात आणि ते त्याला कंप्लीट करायचे असतात. तर बिचारा मुलगा माझा पार परेशान होऊन गेला आहे. त्यालासुद्धा अगदी रडायला येतं आहे, त्या हात दुखून जातात. म्हणजे एवढा अभ्यास असतो, तुम्हाला माहिती 10वीला किती अभ्यास असेल. आणि तुम्हाला नसेल माहीत तर जेव्हा तुमचा मुलगा किंवा मुलगी 10वीत जाईल तेव्हा तुम्हाला कळेलच, एवढं लिखाण असतं, एवढं लिखाण असतं. अगदी तुम्हाला म्हणत होता, मम्मी माझं लिहून दे, मम्मी माझं लिहून दे. तर त्याचंसुद्धा थोडंसं लिहून दिलं मी, कारण पोराला एवढं लिखाण असतं, सगळ्या विषयांचं त्याला लिहायचं आहे, कंप्लीट करायचं आहे. आणि शाळेत जर कंप्लीट करून नाही दिलं तर शाळेतले सरसुद्धा ओरडतात. म्हणून त्याचंसुद्धा थोडेसे प्रोजेक्ट मी कंप्लीट करून दिले, कारण मला पण त्याच्यावर दया येते. कारण ते हात दुखतोय म्हणून तोंड बारीक करते आणि परत लिहायला लागते. अगदी जेवणसुद्धा करत नाही, लिहायचं म्हणजे लिहायचं. ते म्हणतो का मी आत्ताच मेहनत घेतोय का मला पुढं जाऊन मेहनत नको करायला. म्हणून खरोखर अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. मी फक्त त्याचं एकच लिहून दिलं होतं, बाकी मी त्याचं लिहून देत नाही आहे. नाही तर तुम्ही म्हणाल हीच लिहून देते आहे, तर मी तसं काय नाही, थोडंसं दिलं तर लिहून. कारण तो पार अक्षरशः त्याला इतकं हात दुखून जातो, हात सुजतात डायरेक्ट, एवढं लिखाण असतं 10वीचं, जर तुमची मुलं 10वीत असतील तर. आणि आता तुम्हाला माहिती आहे, आता सध्या नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीचा आज दुसरा दिवस आहे. आमच्या घरात घट बसत नाही आणि मी बसवत नाही, मी फक्त 2.5 दिवसाचा उपवास करते. तर माझा काल उपवास होता, आज माझा उपवास नाही आहे. तर आणि आत्ता त्यांना असं सांगितलं आहे का जेव्हा तुमची शाळा असते तेव्हा बसची फी असते, शाळेत मुलं पाठवतात तर तुम्ही फुकट कोणच नाही. आजकाल तुम्हाला माहिती आहे, बसची फी आहे, शाळेची फी आहे. असे म्हणजे किती तरी मुलांचेसुद्धा जेव्हा तुमची मुलं मोठ्या वर्गात जातात आणि आपली मिडल क्लास फॅमिली असते तेव्हा खर्चांचा डोंगर आपल्यावर येतो. तर माझ्या मुलाची आता परीक्षेची फी तर आम्ही भरली आहे, आत्ता आम्हाला भरायची आहे बसची फी.
म्हणजे तुम्ही पहा, आता बसची फी 1000 रुपयांनी वाढली आहे. म्हणजे मागच्या वर्षी माझ्या मुलाला बसची फी होती 6000, फक्त 4 किलोमीटर आहे, 4 किलोमीटर आहे, 4 किलोमीटर जायचं आणि 4 किलोमीटर यायचं, तर त्याला होती मागच्या वर्षी 6000 फी आणि आत्ता 7000 फी झाली. आणि जर फी टायमावर भरली नाही तर 1000 रुपये दंड झाला आहे, म्हणजे 8000 फी आहे. तर शाळेवाले आपली मनमानीच कारभार करतात. त्यांना म्हणजे प्रत्येक वर्षी फी वाढवली जाते असं असतं का? म्हणजे तुम्हीच विचार करा. तर आता आम्हाला फी भरायची आहे आणि अजून आम्ही भरली नाही आहे. तर प्रत्येकाला फी, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे का प्रत्येकाला फी भरायला जमतेच असं नाही, लोकं नाही भरत आणि मग सर लोकं फी वाढवत राहतात. तर सध्या आम्हालाही फी भरायला जमत नाही आहे आणि आम्ही अजून भरली पण नाही आहे. तर पाहू, कारण आमचे पेमेंट सगळे अडकलेले आहेत आणि माझा मुलगासुद्धा रोज जिद्द करतो, मम्मी सर म्हणतात बसची फी आण, बसची फी आण. तर बसची फीसुद्धा आम्हाला देणं होत नाही, कारण जेव्हा तुम्ही बाहेर नोकरी करता किंवा तुम्ही बिझनेस करता तर तुमचं जे आर्थिक लेनदेन आहे ते कधी थांबलं जातं, कधी येतं. तर सध्या आमचं तर असंच थांबलं आहे, पण आम्ही तसंच आपला संसाराचा गाडा असंच चालवतो आहे, जसं ॲडजस्ट होईल तसं. तर माझा ब्लॉग कसा वाटला आणि आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.